राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आमदार अजितदादा पवार तसेच सगळेच राष्ट्रवादीतील सगळेच वरिष्ठ नेत्यांनी माझ्यावरती एक प्रामुख्याने पुणे जिल्ह्याची जबाबदारी दिली. ती जबाबदारी देत असताना इलेक्शनच्या एक 1.5 महिना अगोदर सुनील अण्णा शेळकेंनी मला देवगिरीवरती अजितदादांना डायरेक्ट सांगितलं की अण्णा महाडिक हा गेल्या 5 वर्षापूर्वी माझ्या जवळचा, म्हणजे एकदम जवळचा कार्यकर्ता आहे आणि तो युवकला चांगलं काम करल. तर सुनील अण्णांनी म्हणजे मावळ तालुक्यामध्ये आल्यानंतर मला एक अभिमान वाटतो की माझ्यासारख्या एका छोट्या कार्यकर्त्याला सुनील अण्णांच्या मार्फत मी या जिल्ह्याचा अध्यक्ष झालो. त्याच्यामध्ये सुनील अण्णांचा खूप मोठा सिंहाचा वाटा आहे. मी येणाऱ्या काळामध्ये या मावळ तालुक्यातील तळागाळातील युवकांना एक वेगळ्या पद्धतीची ताकद देण्याचा मानस या ठिकाणी आखलेला आहे. आपली राज्यामध्ये सत्ता आहे, महायुतीचं सरकार आहे. युवकांच्या रोजगारासाठी युवकांसाठी अतिशय वेगळ्या पद्धतीने काम करणार आहे. कुठल्याही युवकावरती अन्याय होणार नाही. गोरगरीब म्हणजे तळागाळातील युवकांपासून मोठ्या युवकांपर्यंत कुठेही अन्याय होणार नाही याची भूमिका मनामध्ये ठेवून अजितदादांचा विचार आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जी विचारधारा आहे ती घराघरामध्ये, वाडीवाडीमध्ये पोचवण्याचं काम आमच्यासारखा युवक त्या ठिकाणी करणार आहे आणि जी संधी दिली त्या संधीचं नक्कीच सोनं करणार आहे. आणि पुढील 5 वर्षामध्ये म्हणजे 2029ला परत सुनील अण्णा आमदार होतील याच्यासाठी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष 100% त्या ठिकाणी काम करल. आणि किशोर सातकर असेल आणि त्याच्याबरोबर जी त्याची कार्यकारिणी त्या ठिकाणी काम करते त्या कार्यकारिणीला ताकद देण्यासाठी अण्णा महाडिक आणि त्याचे सर्व युवक वर्ग त्या ठिकाणी काम करील एवढीच मी ग्वाही देतो. धन्यवाद.